नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गोविंद ॲग्रो फार्ममध्ये. तुम्ही बघताय, हे बघा, आपण तुळशीचा पाला आहे तो आपण कोंबड्यांना घातलेला आहे. तर कोंबड्या आपल्या किती आवडीने खात आहेत त्या. तर असंच तुम्ही सुद्धा आपल्या कोंबड्यांचा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुळशीचा पाला घालू शकता. त्याचबरोबर तुम्ही शेवग्याचा पाला किंवा तुमच्याकडे जर कडुलिंब असेल तर कडुलिंबाचा पालासुद्धा घालू शकता कोंबड्यांना. तर हे बघा कशा कोंबड्या खात्यात आवडीने. तर आता थंडीचं वातावरण चालू झालं आहे, त्यामुळे काय होतं, आपल्या कोंबड्यांना सर्दी होते आणि म्हणून आपण असंच आपलं घरी असतं किंवा आपल्या गावात कोणाकडे असेल, जेणेकरून कोणी कापून टाकणार असतील ते आपण आणून आपल्या कोंबड्यांना घालू शकतो, जेणेकरून आपण खाद्यावरचा खर्चसुद्धा कमी होतं आणि आपल्या कोंबड्यांना चांगल्या प्रकारे खाद्यसुद्धा मिळतं. तर हे बघा मित्रांनो, इकडे काही कोंबड्याकडे बसलेले आहेत. हा आपला मित्रांनो फ्री रेंज एरिया आहे. या साईडला आपला उकी रेडा आहे कोंबड्यांचा. इकडे काही कोंबड्या फिरत आहेत, तर काही कोंबड्या आपल्या फार्मला आपण साईडून कंपाऊंड केलेलं आहे, पण काही कोंबड्या असतात त्या कंपाऊंडच्या वरून उडून बाहेर जातात. आणि ह्या साईडला काजू झाड आहेत, तिकडे जाऊन कीडमुंगी खातात. ह्या साईडला आपण गाईचं शेण टाकतो, याच्यामध्ये कोंबड्या उचकून उचकून कीडमुंगी खात असतात. तुम्ही इकडे बघताय, तुम्हाला दाखवतो. हे बघा कशा प्रकारे इकडे कोंबड्या उचकून खात आहेत. आणि आपल्या मित्रांनो गावठी कोंबड्यांची सवयच आहे, तुम्ही कितीही त्यांना चांगलं खायला घाला, ते आपल्या घाणीत जाऊन आपले खाद्य शोधत असतात. आणि त्यांनी शोधून खाल्ल्यामुळे काय होतं, त्यांची बॉडीची हालचाल होते आणि त्यांची त्याच कोंबड्या चांगल्या राहतात. आणि त्याच कोंबड्यांचं मित्रांनो चिकनसुद्धा खूप टेस्टी लागतं. तर आता मला बघून कोंबड्या पळायला आहेत. हे बघा, इकडे आत्ताच आपण आपल्या गाईसाठी पेंडे आणलेत, ते लावून घेतलेले आहेत. हे बघा, या कोंबड्या बघताय, जे वरती भात आहे ते खाण्याचा प्रयत्न करतायत. तर हा आहे मित्रांनो आपला कोकणातील शेतीपूरक व्यवसाय, गावठी किंवा गावरान कुक्कुटपालन तुम्ही म्हणून बोलू शकता. तर आत्ता सध्या आपल्याकडे मित्रांनो एक 200पर्यंत कोंबड्या आहेत, लहान मोठ्या मिळून.
तसेच आपल्याकडे गावठी अंडी 25 ते 30 मिळतात दिवसाला, कारण सर्वच कोंबड्या अंडी देत नाही. काही तलगा आहेत किंवा काही मोठ्या अंड्यावरच्या कोंबड्या आहेत आणि लहान कोंबडे किंवा पिल्लंसुद्धा आहेत आपल्याकडे, 1 महिन्याची, 2 महिन्याची. जसे आपण 2-3 कोंबड्यांना बसवतो अंड्याच्या खाली पिल्लं काढण्यासाठी, अशी अशी पिल्लं तयार होतात आपल्याकडे. हे बघा, ह्या आता हे तुळशीचा पाला जेवढा दिसतोय हा पूर्ण खाऊन टाकणार आहेत कोंबड्या, एकहीसुद्धा तुम्हाला दिसणार नाही. आणि आत्ता आपण ह्यांना 6:30 ते 6च्या दरम्यान आपण ह्यांना परत फीड टाकतो खाद्य. आपण 2 टायमाला ह्यांना खाद्य देत असतो, सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान आणि दुपारी आपण त्यांना भाजीपाला वेस्टेज, त्याचबरोबर दुपारी थोडेसे आपण गहू किंवा तांदूळ टाकतो आणि संध्याकाळी 6-6:30च्या दरम्यान त्यांना रेडीमेड फीड, <clears throat> लेअरचा फीड आणि आपण घरी जो खाद्य बनवतो तो घालत असतो आपण कोंबड्यांना. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आहे मित्रांनो आपला वाडा. ही आतमध्ये गाय आहे आपली, तुम्ही बघता इकडे HF cross आहे मित्रांनो आपल्याकडे गाय. क्लिअर दिसणार नाही तुम्हाला, एक मिनिट तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, ही HF गाय आहे आपल्याकडे, वियाले आहे आता. तर हा आहे मित्रांनो आपला कोकणातील छोटासा व्यवसाय. तर मित्र आपला फार्मचं नाव आहे Govind Agro Farm आणि आपला हा फार्म मंडणगड तालुक्यापासून 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. आपला मोबाईल नंबर 9224063072, आपला व्हॉट्सअप नंबर आहे 9167654905. तसंच मित्रांनो आपला यूट्यूबला चॅनलसुद्धा आहे Govind Agro Farm, तसेच फेसबुकला पेजसुद्धा आहे आपला Govind Agro Farm या नावाने, तुम्ही बघू शकता. हा मित्रांनो ओरिजिनल गावठी कोंबडा, बघता याचा क्वालिटी कशी आहे. असे आपल्याकडे जवळजवळ 10 ते 15 कोंबड्या आहेत.
व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो नक्की लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.